नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. कसे आहेत सगळे? सकाळचे वाजलेले आहेत पावणे दहा आणि मी चाललेली आहे भडवळला रेशन आणायला, कारण ते शेलूला थांबतील. कुठे सगळं तुम्हाला मी एवढ्या दिवस का व्हिडिओ टाकला नाही काय ते मी सगळं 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 सांगते. पटकन पहिलं जाऊन येते आणि मग तुम्हाला सांगते का काय झालं काय काय ते. ओके, भेटू भडवळला. सकाळी भडवळला गेलेली होती, तिथून आली, रेशन वगैरे घेऊन आली, जेवण वगैरे बनवलं. आता जेवण झालेलं आहे माझं. आता मी थोडा अंग टाकणार आहे, त्याच्यानंतर मी जेवण बनवायला घेणार, ना त्यांचा डबा करायला घेणार आहे. एवढा दिवस ब्लॉग का नव्हते तुमच्यापर्यंत आलेले ते मी तुम्हाला बोलली, मी सकाळी का मी हे तुम्हाला सांगते, अपडेट देते. तर झालं असं आहे, कारण भडवळला रेंज वगैरे रेंजचा प्रॉब्लेम होता, म्हणजे मोबाईलला रेंज नव्हती तिकडे, म्हणजे व्हिडिओ टाकणार कसे ना, नेटला रेंज नव्हती, प्लस वायफायचा प्रॉब्लेम, वायफायचं कनेक्शनचा प्रॉब्लेम, वायफाय तिकडे घरी नाही आहे त्यामुळे प्रॉब्लेम होता. दुसरं तिसरं कारण म्हणजे वेळ बिलकुल म्हणजे बिलकुल मिळत नव्हता, बिलकुल मिळत नव्हता. उठण्याच्या ज्या दिवसापासून आम्ही गेलो त्या दिवसापासून मला बिलकुल वेळ मिळत नव्हता. थोडाही क्षण असा शांत म्हणजे हे नव्हता का व्हिडिओ एडिट करावा किंवा काय करावा असं वेळ मिळत नव्हता, त्यामुळे व्हिडिओ टाकता नाही आला मला. हळदी लग्नाचे जेवढे आम्ही काय एन्जॉयमेंट केले, उठणं वगैरे सगळं धमाल केलेली आहे. तर हळदीचे वगैरे लग्नाचे वगैरे व्हिडिओ तुम्ही बघितलेच आहे सगळ्यांनी. खूप छान प्रसि प्रतिसाद मिळत चालला आहे सगळ्यांचा आणि मस्त वाटलं, छान वाटलं. असेच सगळ्यांनी छान छान प्रतिसाद द्या. गुड्डू आला वाटतं होते, गुड्डू हळू जरा. त्यानंतर वेळ तेवढा वेळच मिळत होता. रात्री आम्हाला उठण्याच्या दिवशी मेहंदी वगैरे सगळी काढायला बसलेले होते, तर उठणं वगैरे झालं. उठणं आधीच ऑलरेडी उशिरा लागलं होतं. उठणं खरं म्हणजे बघायला गेलं तर नऊ वाजता लागायला पाहिजे होतं, पण ते उठणं लागलं साडेदहा अकरा वाजलेले होते. त्यानंतर आमची जेवणं झाली, त्यानंतर मग मेहंद्या वगैरे काढायला बसले, त्यानंतर मी झोपलं. म्हणजे जेव्हा झोपायला आम्हाला साडेतीन चार झालेले होते त्या टायमाला उठण्याच्या दिवशी. दुसऱ्या दिवशी हळद होती. हळदीपासून तुम्हाला माहिती आहे सकाळपासूनच किती धावपळ चालू असते. खूप बारा वाजताची दुपारच्या दुपारी बारा वाजता त्यांना घरातल्या घरात हळद लावली त्यांना. त्यानंतर रात्रीचे रा संध्याकाळी हळद लागली. ती हळद लागायला पाहिजे होती चारची, पण ती हळद एवढा वेळ झाला आणि सहा लागली सहाला. त्यानंतर वेगळे जेवण, हळद लागली, त्याच्यानंतर नाच खेळ, नंतर तयारी, ह्याच्यामध्ये सगळा वेळ निघून गेला. त्या दिवशी हळदीच्या दिवशी अक्षरशः मी पाच सव्वा पाचला झोपलेली होती, पहाटे पाच सव्वा पाचला झोपलेली होती. त्यामुळे मला वेळ बिलकुल मिळत नव्हता. पावणे पाचला झोपायला गेलेली होती. सकाळी उठून सगळ्यांना माहिती आहे लग्न, त्यानंतर व लग्न गोंधळ, तो सगळा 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 गोंधळ. त्या ज्या दिवशी वराला लग्न झालं त्या दिवशी वरात घेऊन नवरी चावली आमच्या घरामध्ये तीन साडेतीन वाजता काहीतरी समथिंग नवरी आले. त्याच्यानंतर जेवणं झाली, त्याच्यानंतर आम्ही जेवलो. आम्हीच काहीतरी तीन साडेतीन वाजता, त्याच्यानंतर वाटतं काय नवरी आले असं काहीतरी झालं आहे. पण त्या दिवशी पण आम्हाला झोपायला साडेचार पाच वाजले, पाच वाजलेच होते, साडेचार पाच झालेलेच होते. तेव्हा पण खूप गोंधळ. तेव्हा पण सगळ्यांचं जेवण वगैरे सगळं उशीर झालं चालू म्हणजे हे झालेलं होतं.
त्यामुळे सगळं भरपूर लेट झाला. नंतर नवरी आणायला माणसं आलेली होती. ती माणसं गेल्याच्या ज्या दिवशी गेली त्या दिवशी सगळ्या बायकांना कंटाळा आला कामं करून. म्हणजे आमच्या जावाजावांचं ठरलेलं होतं आता आपण काही कामं करायची नाही. सगळ्यांना कंटाळा आलेला होता, बस झाला आता, आता आम्ही नाही करणार, आम्हाला काहीतरी बाहेर मागा. मग सगळ्या जेंट्सने ठरलं का आता ह्यांना आराम द्यायचा ना, आपण जेवण करायचं आहे. मग त्या दिवशी फक्त आम्हाला एक रात्री आराम मिळाला होता, जेवण करायचं नाही ह्यावरून. त्यामुळे मी एक व्हिडिओ पोस्ट करता आली होती मला, त्यामुळे ती तेव्हा मी एक व्हिडिओ पोस्ट केलेली होती. कारण थोडासा वेळ जेवण बनवण्याचं काम आमचं नव्हतं, जेवण बनवायचं काम जेंट्स लोकांचं होतं. त्यामुळे आम्हाला थोडं मला एक व्हिडिओ पोस्ट करायला वेळ मिळाला, म्हणजे तेव्हा पण वेळ मिळाला नसता. तरीही आमचं जेवण वगैरे लेट झाली, ती जेवण आम्हाला अकरा साडे अकरा बारा वाजले जेवायलाच. त्यानंतर आम्ही भांडी वगैरे त्याच्यानंतर झोपणं, तरी पण आम्ही त्या दिवशी तीन वाजता झोपलो, अडीच तीन वाजता झोपलो. ते झालं. त्या दिवशी नवरी आणायला गेलो. नवरी आणून तुम्हाला माहितीच आहे, नवरीला आणलं घरी, त्यानंतर आमचं जेवण वगैरे झाली. त्यानंतर मग मी घरी आले. इथे इथेच मला यायला एक वाजला. त्यानंतर मग जे म्हणजे मंगळवारी मी घरी आले, बुधवार गुरुवार शुक्रवार जे तीन दिवस मी लगातार झोपून घेतले ना, कारण झोप माझी तिथे पूर्ण झालीच नाही आहे. एवढ्या दिवस माझी झोप तिथे बिलकुल पूर्ण झाली नव्हती. अक्षरशः मी ना जेवायला बसले ना तरी माझे असे होतं, म्हणजे पेंगत होती इथे आल्यापासून. इथे आल्यापासून पे झोप म्हणजे एवढी मला कंट्रोलच होत नव्हती. एक घास दोन घास तोंडात घातले की मला डोळक्या डुलक्या येत होत्या. मी डुलक्याच देत होती, डुलक्या डुलक्या जेव्हा ती जो झोपत जेवता जेवता डुलक्या येत होत्या, तशी मी जेवत होती इकडे आल्यावरती. मंगळवारी मी घरी आली, म्हणजे बुधवारपासून, मंगळवारी रात्री आली मी. बुधवारपासून गुड्डूचं शाळाचा पे बुधवारपासून गुड्डूची शाळा, तिचं पेपर, गुड्डूचा पेपर चालू झाले पंचवीसपासून. त्यात तरीही मी आपली डुलक्या देत देत जेवते. भांडी घासता घासता पण मला डुलक्या येतात आहेत. एवढी माझी झोप पूर्ण झालेली होती. त्यामुळे मला काही शूट करता नाही आला. फायनली आज शनिवार आहे, त्यामुळे आजपासून आपण स्टार्ट करूया. भरपूर झाला आराम. मंगळवारी शेव मंगळवारी लास्ट व्हिडिओ शूट केलेली होती. बुधवार गुरुवार शुक्रवार तीन दिवस मी काहीच शूट केलं नाही, आराम करून घेतला खूप. म्हणजे बोलतात ना, जो तीन दिवसात थकवा होता तो सगळा घालवला. बॅक टू रुटीन, पुन्हा कामाला सुरुवात केलेली आहे. शनिवारपासून पुन्हा कामाला आजपासून व्हिडिओ टाकायला सु बनवायला सुरुवात केलेली आहे. आज सकाळी मी तुम्हाला माहिती आहे, मी रेशनला आणायला गेलेली होती. रेशन आणलं, घरी आली, त्यानंतर जेवण वगैरे सगळं झालं आहे. जस्ट आत्ता जेवण बसलेली आहे. थोडा वेळ आता मी आराम करणार अर्धा एक तास, नंतर मग डबा करायला उठणार आहे. बाकी सगळं आपलं रेग्युलरचं रुटीन असणार आहे. काय काय असणार ते बघायचं आहे. आणि उद्या आहे रविवार, उद्या पुन्हा आहे भडवळला हळदी, त्याच्यामुळे मला हळदीला पण जायचं आहे. तर तुम्ही पण माझ्यासोबत असणार, तर नक्की बघा व्हिडिओ पूर्ण बघायचे. चला भेटू आपण पुन्हा.
काय नाही, तुझं केस तुझेच आहेत ना केस कापल्यानंतर काय फरक वाटतोय का? मला तर वाटत नाही आहे. आमच्या स्वीटीचा फायनल लुक फक्त शेपटीच्यामुळे थोडंसं वाटतंय. केस कट केले तिची, मग गरमी पण आहे आणि थोडं थोडं तिला आहे ना कुठे कुठे बघा मानेला बघा थोडंसं इन्फेक्शन झालं आहे, त्याच्यामुळे ते औषध लावायला जमत नव्हतं. मग आता कट केलेत केस. हा तिचा फायनल लुक. सकाळी येऊन गेले डॉक्टर. काल तुमच्याशी बोलून झालं, त्याच्यानंतर मला काही शूट करायला भेटलं नाही, कारण का त्यानंतर मी सरळ झोपून घेतलेलं होतं. डायरेक्ट चार सरळ झोपून घेतलं होतं. संध्याकाळी चार साडेचारला मस्त उठली, डबा केला आणि नंतर काय करायला गेलेली होती, काय काम होतं वाटतं बाजारात. त्यानंतर मग संध्याकाळी बाजारात कामं होती, दोन तीन कामं होती, ती केली. घरी आले आणि आपलं रेग्युलरचं. आणि जेवण पण मी काय असं स्पेशल काय असं बनवलं नव्हतं. वरण भात आणि ह्यांना ब भुर्जी केली होती अंड्याची, त्याच्यामुळे काय असं स्पेशल काय दाखवण्यासारखं नव्हतं तुम्हाला, त्याच्यामुळे मला काय दा शूट करता आलं नाही आहे. आज आहे दुसरा दिवस, संडे. इथे गुड्डू झोपलेला आहे. दीदी आत्ताच आंघोळीला गेलेली आहे. दीदी आज आमची लवकर उठलेली आहे. रात्री अभ्यास करायला बसलेली होती तरी पण आज लवकर उठले, कारण थोड्या लवकर रात्री जर जा जास्त वेळ जागली तर सकाळी थोडी लेट उठते. पण आता तिचा तीस तारखेला पेपर आहे, त्याच्यामुळे ती आता उठले, आंघोळ करेल आणि अभ्यास करायला बसेल आता. पण आता नाश्त्याला काय करायचं ते चाललेलं होतं. नंतर मी तीच मला आता बघू, आता नाश्त्याला माझं चाललं चहा आणि खारी बटर काय खाते खातील, कारण हे दोघांचाच प्रश्न आहे. माझा तर पाण्याबरोबर बिस्किटमध्ये चालून जात आहे. आणि हिच्या पप्पांना तर तुम्हाला माहिती आहे, यांचं भात, आपलं दुपारचं जेवण काय असेल ते भात वगैरे ते खाल्लं तरी यांचं होऊन जात आहे. आता बघू ते कसं काय, ते नाईटला जर जाणार असतील तर हळदीला माझ्यासोबत येतील, जर नसतील जाणार तर मग मला एकटीला जावं लागेल. बघू कसं काय होतं. आणि संध्याकाळी आपल्याला जायचं आहे हळदीला. चलो. केस कट कट केल्याच्यानंतर माझ्या बाबूला आला ताप. ताप आला आहे, तिला थंडी वाजायला सुरू झाली असेल ना कदाचित, त्याच्यामुळे तिला ताप आलेला. असं पुन्हा एकदा डॉक्टरांना आलेले, इंजेक्शन वगैरे देऊन गेले तिला पुन्हा. बघू आता, आता ताप आहे का? आता नाही आहे, इंजेक्शन देऊन गेलेत ना, मग बरं वाटते माझ्या बाबूला ना सोना, है ना सोना. चलो लोशन लावा ते दीदी, लोशन लावायला घेतलंय तिला डॉक्टरने दिलेला. कसं आहे, गार वाटते का? वास पण किती छान आहे.
खोल. थांब इथेच, अजून लावायचं सगळीकडे.
बॉडी लोशन आहे स्वीटीचा.
थांब ना, मी झोंबत नाहीये.
स्वीटी इथेच बाम, काय नाही झोंबत नाहीये. स्प्रे काही तिला झोंबला ना, मग तिला आता आम्हाला असं तिला असं वाटतं हे पुन्हा झोंबतंय का काय होतं. इथे इथे पण लाव.
लावते पण हे निघत नाही.
स्वीटी बस खाली बस.
तर ताई बसत नाही एक जागी.
हां झोंबला, झोंबला नाही ना म्हणून ती बसली. कोण आहे? कोण आहे स्वीटी?
मग फुगेल ती.
छान तयारी झालेली माझी. मी आत्ता जस्ट गुरुवारी मी पोचलो आहे. तिकडे त्या साईडच्या रूममध्ये गेलो ना, आरशात गेलं का दाखवते. ही साडी सगळ्यांनी बऱ्याच वेळ बघितलेली आहे, त्यामुळे काय एवढं हे नाही, दाखवते तरी पण. छान तयार झालेली आहे मी मस्तपैकी. अजून गाण्यांचा आवाज येत असेल, गाण्यांचा आवाज येत असेल, सुरू झालाय पण बहुतेक अजून म्हणजे असं मला वाटतंय नवरा घेऊन चाललेलं असं डोक्यावरती याला का हे करून मंदिरात वगैरे घेऊन जात असतील कदाचित, कारण डोक्यावरती कपडा घेऊन चाललेले होते. बघू थोड्या वेळाने निघतो.
चला चला चांगुणाबाई झाल्या हळदीच्या वेळा आणि रैया अलद तो मना कधविल्यात आणि रई कुंकवा डाडी डोलवा बाई बोलवा.
See the rice, guys. See the rice.
चल चल जाम केला.
मग पोपू काढ त्या बघ ना पहिले.
एवढा वेळ बाहेर बसला, गेला का ग? गेला. इथे पावडर लावले मी मानेला, तर गार वाटतंय, कारण इथे ना मानेला ते ते घाम इकडे येतो ना, त्याच्यामुळे थोडंसं मला रॅशेस पकडलेत, त्याच्यामुळे जरासं गार वाटण्यासाठी पावडर लावले. आता एवढा वेळ तो इथे बसलेला, काय करतो मी बघते थांब.
एवढा इथे बसला माझ्या बाजूला आणि जसं मी मोबाईल चालू केला तसं लगेच पळाला बेडरूममध्ये अभ्यास करायला. उद्या पेपर आहे त्याचा. मग अशी किती नऊ सव्वा नऊला आलो ना दीदी आम्ही? नऊ वाजता आलो. नऊ वाजता पाणी आलं त्याच टायमाला आलो. पियाचं पाणी आलं त्याच टायमाला आम्ही आलो. नऊ वाजता आलो, जेवून आलेलो. स्वीटी इथे मस्तपैकी भोराची तयारी चालू आहे. स्वीटी, तुला जागा नाही का रे गुड्डू? सरळ एका जागेवरती काय रे? एका जागेवर जागा नाही सरळ. आ सरळ बसून कर ना, फिरून फिरून अभ्यास करतोयस तो.
काय बरं एवढा अभ्यास लवकर.
कोण बाजूला? आता काय करत होतास?
मी कुठे काय करत होतो? मी तर अभ्यास करत होतो.
आ मोबाईल बॅट आणि कोणी घेतलेलं बॅट बॉल?
बॅट बॉल कधी?
हे आता आता बुक हातमध्ये, बुक आतमध्ये हातात ठेवलं आणि खोटं बोलायचं नसतं.
ती संध्याकाळची गोष्ट आहे. आता बॅट बॉल बघ त्याच जागेवर आहे माझे. अरे त्याच जागेवर आहे बॅट बॉल माझे.
अरे बुक हातामध्ये घेऊन खोटं बोलायचं. मला किती जोरात बॉल लागला.
कधी? आता कालची गोष्ट आहे मम्मी.
गुड्डू, बुक हातामध्ये घेऊन खोटं बोलतोयस.
अरे, कालची गोष्ट आहे ती.
बुक हातामध्ये ठेवून खोटं बोलतोयस.
कालची गोष्ट आहे ती.
खोटारड्या. चल चल अभ्यास कर, पेपर आहे उद्या.
अभ्यास करून काय?
तेव्हा चला आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवतोय. उद्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये भेटायचं आहे. तेव्हा जाण्यापूर्वी चॅनल नवीन असेल तर स सबस्क्राईब करायचं, लाईक शेअर करायला विसरायचं नाही आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चलो बाय, भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. बाय.